श्री स्वामी समर्थ Shravani recipe मध्ये स्वागत आहे. तर आज इथे तुम्हाला फुलगोबी आणि मटरची अशी भाजी बनवून दाखवणारे अंगापुरता रस्सा आहे. खूप सुंदर ही भाजी तयार होते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, अशा पद्धतीने मी बनवून दाखवले, जास्त मसाले पण वापरले नाही आहेत. चला तर मग आपण वेळ न घालवता recipe ला लगेच सुरुवात करूया. तर इथे आपल्याला मटर आणि गोबीची भाजी बनवण्याकरिता इथं मी अर्धा किलो फुलगोबी आहे ना, ती अशी कट करून घेतलेली आहे. हाताने थोडी मोठी मोठी कट केलेली आहे. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एक वाटी मटर आहे, ताजा मटर आहे. आता ही गोबी सर्वात आधी आपण स्वच्छ धुवून घेऊया. पाणी टाकून आधी सर्वात आधी स्वच्छ धुवून घ्यायची. आता एका चाळणीमध्ये ओतून घेते मी आणि हे पाणी फेकून द्यायचे आपल्याला. हे पाहू शकते, तर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता परत त्याच भांड्यामध्ये टाकूया. खूप छान ही भाजी होते, तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, गरम पाणी टाकून घ्यायचे. सर्वात आधी एक ग्लास गरम पाणी टाकूया. गरम पाणी टाकल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकून घ्यायचे. छोटा चमचा मीठ टाकूया आणि छोटा चमचा हळद पावडर टाकायची. आता हे मिक्स करून घेऊया. गरम पाणी आहे त्याच्यामुळे चमच्याने करून घ्यायचं. एक दोन तीन मिनटं अशीच ठेवूया ही गोबी. दोन ते तीन मिनटं ही गोबी अशीच पाण्यात ठेवली होती मी. पाणी आता थंड झालेलं आहे. आता ही पाण्याच्या बाहेर काढून घ्यायचं आहे, म्हणजे किडे वगैरे काय असेल ना बारीक, ते निघून जाते हळदीच्या ह्याच्यामुळं. हे बघा, आता हे पाणी काढून आपण गोबी बाहेर काढून घेऊया. हे गोबी मी पाण्याच्या बाहेर काढलेले आहे. हिला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. गोबी फ्राय करण्याकरिता इथं मी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं. एक अर्धी पळी तेल टाकून घेऊया. आता हे गोबी टाकून घेऊया. एक मिनिटभर हे गोबी तेलामध्ये अशी वाफवून घ्यायची. गोबी इथं एक ते दोन मिनिटं फ्राय करून घेतलेली आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर याच कढईमध्ये आपल्याला भाजी फोडणी द्यायची आहे. तर सर्वात आधी इथं आपण दीड पळी तेल टाकणार आहे. दीड पळी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की थोडेसे जिरे मोहरी टाकूया. जिरे मोहरी छान तडतडायला लागलेली आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, आता इथे गॅस कमी करूया आणि वाटण तयार करून घेऊया. कांदा इथे छान भाजतो तोपर्यंत. एक वाटण तयार करण्यासाठी ते छोटा खलबत्ता घेतलेला आहे. चार पाच हिरवी मिरचीचे तुकडे घ्यायचे, पाच सहा लसण पाकळ्या घ्यायच्या आणि तीन ते चार अद्रकचे तुकडे घ्यायचे आणि हे खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचे आपल्याला. खूप छान लागते याच्यामुळे भाजी. हे जाडसर वाटण तयार आहे. आता हे आपण कांद्याच्या पे कांदा जे भाजतो ना आपल्याकडे त्याच्यामध्ये टाकून देऊया. आता हे वाटण टाकूया याच्यामध्ये आणि कांदा छान भाजून घेऊया. कांदा कांदा छान भाजेपर्यंत एक मसाला तयार करून घेऊया आपण. इथं इथे एक छोटी कटोरी घेतली वाटी, त्याच्यामध्ये दोन चमचे दही टाकायचे. त्या दह्यामध्ये आपल्याला एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे, एक चमचा जिरे पावडर, धने पावडर पण टाकू शकता तुम्ही, हळद, लाल तिख चवीनुसार, लाल तिखट घरचं आहे, तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकायचे. हे छान फेटून घ्यायचं दह्यामध्ये हे पूर्ण मसाले. आता हे आपला कांदा भाजला ना त्याच्यामध्ये हे टाकून द्यायची पेस्ट. कांदा आणि अद्रक लसणाची पेस्ट छान भाजत आलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे दही आपण लाल मिरची ते टाकून तयार केलेली पेस्ट आहे ती टाकून घ्यायची आधी. तर मिक्स करून घेऊया कांद्यामध्ये. तर याच्यामध्ये आपल्याला दोन टमाटे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत, थोडेसे आबडधोबड ठेवायचे. आता ही पेस्ट टाकून घ्यायची टमाट्याची आणि मिक्स करून घेऊया. त्याच्यासोबत आपल्याला दोन टोमॅटो मी बारीक करून याच्यामध्ये टाकून घेतले आहेत. तुम्ही एकदम बारीक कट करून पण टाकू शकता. मी थोडंसं आबडधोबड मिक्सरमध्ये करून घेतले. आता याच्यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचा कूट टाकायचं भाजलेल्या आणि आता तेल सुटेपर्यंत आपल्याला ही पेस्ट भाजून घ्यायची आहे. एक वाटी मटर घेतले ना ते टाकून घेऊया. छान तेल सुटायला लागले ग्रेव्हीला. याच्यामध्ये काय करूया, थोडंसं पाणी टाकूया. आणखीन थोडंसं आपल्याला दोन मिनटं असंच भाजून घ्यायचे, म्हणजे मटर छान भाजले जातात. झाकण ठेवूया आणि कमी गॅसवर दोन मिनटं असंच राहू द्या, म्हणजे छान तेल सुटेल. एक दोन मिनटं मी कमी गॅसवर ही ग्रेव्ही भाजून घेतली मटरसोबत. हे बघा छान तेल सुटायला लागलेलं आहे.
आता ग्रेव्ही छान भाजून झालेली आहे आपली. त्याच्यामध्ये फुलगोबी ना फ्राय केलेली होती ती टाकून घ्यायचे आणि छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला जास्त रस्सा आवडत असेल तर जास्त रस्सा करू शकता. इथे मी एक ग्लास पाणी टाकणार आहे आणि असं मिक्स करून घ्यायची ही भाजी. आता असंच आपल्याला झाकण ठेवून एक चार मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची. चार ते पाच मिनटं ही मी भाजी मिडियम टू लो गॅसवर शिजवून घेतलेली आहे. हे बघा, अंगापुरता रस्सा केलेला आहे मी, जास्त रस्सा पण केलेला आहे, जास्त पातळ पण केलेली आहे, जास्त घट्ट पण नाही केलेली आहे. इथे भाजी छान आपली आता ही फुलगोबीची भाजी रेडी आहे. इथे गॅस बंद केलेला आहे मी. आता आपल्याला कट केलेली बारीक अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, ती कट केलेली टाकून द्यायची याच्यावरती. हे बघा, मटर आणि गोबीची भाजी इथे तयार आहे. खूप छान लागते ही भाजी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि घरच्याच साहित्यात होते, बाहेरून तुम्हाला काही आणायची गरज नाही आहे. अशा पद्धतीने इथं फुलगोबी मटरची भाजी तयार आहे. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.